ए तुला बी होईल बया मला बी होईल. ए तुला बी होईल बया मला बी होईल. ए गुरुगुंडा होईल बया गुरुगुंडा होईल. ए गुरुगुंडा होईल बया गुरुगुंडा होईल. ए तुला बी होईल बया मला बी होईल. ए तुला बी होईल बया मला बी होईल. ए मला बी होईल बया तुला बी होईल. ए गुरुगुंडा होईल बया गुरुगुंडा होईल. ए गुरुगुंडा होईल बया गुरुगुंडा होईल. ए गुरुगुंडा होईल बया गुरुगुंडा होईल. ए तुला बी होईल बया मला बी होईल. ए तुला बी होईल बया मला बी होईल. गुरुगुंडा होईल बया ग तुला गुरुगुंडा होईल. गुरुगुंडा होईल बया ग तुला गुरुगुंडा होईल. तुला बी होईल बया मला बी होईल. मला बी होईल बया तुला बी होईल. गुरुगुंडा होईल बया ग तुला गुरुगुंडा होईल. गुरुगुंडा होईल बया ग तुला गुरुगुंडा होईल.
अरे बाबा काय झालं?
अरे बाबा, ही ना मदारी अजिबात फुग माझं इकूनच देत नाही.
हा हा हा.
पिपाण्या तशाच राहिल्या, रामचेंडू पिशवी तसंच आहे.
हॅलो. हो
तिला सांगा तू हे गलीले जाय, मी हे गलीले जात, हे गावात येतच नको बुवा.
हो. अरे हा हा हा, अशी बोलायची का ती?
हा,
ठीक आहे. अरे बाबा, पोटा पाण्यासाठी माणूस करू शकतो काही पण.
ते ऐकतच नाही ना.
हा, गुरुगुंडा होईल बया गुरुगुंडा होईल, ए गुरुगुंडा होईल बया गुरुगुंडा होईल, ए तुला बी होईल बया मला बी होईल, ए तुला बी होईल बया मला बी होईल. हो. अगं ताई, अगं कशासाठी एवढं तुम्ही अट्टहास करताय? कडीवर बाळ, एवढं ऊन आहे, थंडी वाऱ्यात. हा हा
भाऊ, या पोटाची खळगी भरण्यासाठी मला फिरावं लागतंय गावोगावी.
हो हो हो.
आणि हा मेला कुठून आला कुठून नाही, माझ्या मागे मागे येतो. माझा नवरा आहे का मेला? हा जिथं जातो तिथं
ए मेलावाले द्या दोन चार.
अगं तसं नाही, मेला नाही, आणखी जिवंत आहे. हा, तसं बोलू नको.
काय नाही रे,
ए हा हा, ठीक आहे. ए हे बाळाचं तुम्ही, अगं हे बाळाचं केस काय केलं?
भाऊ, तुमचं जसं तुम्ही बारसा करता
हा हो
कर दे
हा हा
आणि मोठी
हा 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 हा, ठीक आहे. हा हो हो
तुम्ही जावळ टाकता जावळ, तसं आमचे 6 महिने झाल्यानंतर आमच्या आमच्या बाळाचे मुंडन करते.
हा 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 हा.
हा
मग झालं का सगळं? हा, तुम्ही दोघात तुमचं भांडण चालू होतं. अगं इथं सत्कार्य आहे.
भाऊ, हा मेला मी जोगमाडीपासून माझे मी येते तिथून येते.
हा हो हो
हा माझ्या पुढं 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 माझ्या माग.
अरे बाबा, ही फुग अजिबात कटून देत नाही.
हा माझा नवरा आहे का माझ्या मागे येतो?
हे गलीले येतच नको. ए या अशा दोन चार टाकी डोका टाकी फोडून तुझा मी अखर रामचेंडू कटवीन.
अरे मेल्या, मी या गावामध्ये तुझा जन्म नव्हता, या संत माय बापांचा जन्म नव्हता, तिथून येते या गावामध्ये.
हा हा हा, ठीक. हो हो हो, ठीक आहे.
तो आज आला कुठून आला काळ तोंडे मेला, माझ्या मध्ये मध्ये फिरतो.
अगं आल्या तर आल्या, पण तुम्ही कालवा करून टाकला.
भाऊ, मी इथं कालवा कर आलेलो नाही. आया बाय नको नको कालवा करतो परसराम पाळणा तुम्ही हलवा ग. या तुमच्या हृदयामध्ये, माझ्या संत मायबापांच्या हृदयामध्ये जो परमेश्वर वसलेला आहे त्याला जागृत करण्यासाठी मी या समाजामध्ये फिरते आहे.
हो हो. आया बायानु करू नको कालवा ग, आया बायानु करू नको कालवा ग, रडतो परसराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परसराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परसराम पाळणा तुम्ही हलवा ग.
अगं ताई, ह्या डोक्यावर एवढं मोठं, हा ह्या डोक्यावर एवढं मोठं बाचक आणि तुम्ही म्हणत होत्या गुरगुंडा बा गुरगुंडा होईल, गुरगुंडा होईल. अगं गुरगुंडा म्हणजे काय?
भाऊ, गुरुगुंडा म्हणजे गुरुकृपा. जशी माझ्यावरती गुरुकृपा झाली, माझ्या पोटी मूलबाळ आलं, तसंच माझ्या संत माबापांवर पण गुरुकृपा होईल आणि त्यांच्या पण पोटी मूलबाळ होतील, हे सांगण्यासाठी मी माझ्या संत मायबापांच्या मध्ये हिंडत होते.
हो, हा, हो हो हा हा. मग एवढं मोठं डोक्यावरती बाचका, ह्या बाचक्यामध्ये आहे काय?
भाऊ, आतापर्यंत युग किती झालेत?
अगं युग आतापर्यंत सत्ययुग गेला, त्रेतायुग गेलं आणि द्वापार युग गेलं आणि आता महाभयंकर असं कलियुग चालू आहे.
भाऊ, जे मागील तीन युग गेले त्या युगामध्ये माझ्या संत माबापांकडून जे काही वाईट कर्म घडलेले होते ते मी बाचक्यामध्ये बांधून या कलियुगामध्ये येऊन पोहोचले आहे.
हा,
या कलियुगामध्ये जे काही चालेल ते मी बघणार आहे आणि त्यांच्याकडून जे वाईट कृत्य घडेल ते मी बाचक्यामध्ये घेऊन आणि माझ्या परमेश्वराच्या चरणी अर्पण करणार आहे आणि जे चांगलं घडेल ते त्यांच्या त्यांना मी परत करणार आहे.
हो हा, हो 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 हो. मग तुम्ही आल्या कुठून?
भाऊ, मी आले कुठून आणि जायचं कुठं हे मला सांगता येत नाही.
एक तुम्ही असे अद्भुत शक्ती आहात. ठीक आहे. पहिले कोठे नव्हते काही, अवघे सुने होते पायी. ये चंद्र सूर्य तारा नाही, तेरे तेरे कानोबा तेरे तेरे. हे तेथे एक ढालगजा निर्माण झाली, हे अमरपुरी तिची घर कोली. हे बापतीचा ब्रह्मचारी, हे ती झाली तयाची नवरी. हे पहिले कोठे नव्हते काही, अवघे सुने होते पायी. हे चंद्र सूर्य तारा नाही, तेरे तेरे कानोबा तेरे तेरे. हे पहिले कोठे नव्हते काही, अवघे सुने होते पायी. चंद्र सूर्य तारा नाही, तेरे तेरे कानोबा तेरे तेरे.
चंद्र सूर्य तारा राणी धीरे धीरे कानोबा धीरे धीरे.
भाऊ, या कलियुगामध्ये येऊन पोहोचलेले आहे. या कलियुगामध्ये खरोखरच खेडोपाड्या गावोगावीमध्ये या भूतलावरती धार्मिक कार्य चाललेलं आहे. मला असं वाटतं माझे संत मायबाप कलियुग तारून जातील, म्हणून मी आता निघते आहे. मला आज्ञा असावी.
हो हो. आणि ह्या.